हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे 37 साईजची कटोरी पेपर कटिंग. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी डबल पेपर घेतलेला आहे. आता मी इथं उंची टाकून घेते. उंची मला रेडी 14 ठेवायची आहे, तर मी उंची इथं 15 घेते. 15 इंच उंची घेऊन त्याचा बॉक्स तयार करायचा. इथं मी बॉक्स तयार करून घेते. आता इथं आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर मी 5.5 इंच घेत आहे आणि आर्मोलसुद्धा मुंडासुद्धा मी इथं 5.5 इंच घेत आहे. आता इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. मी इथं छातीचा चौथा भाग टाकून घेते. छातीचा चौथा भाग इथं मी 9.5 घेतलेला आहे, प्लस 1.5 इंच घेतलेला आहे. त्याचा बॉक्स तयार करून घेते. आता मी इथं आतला मुंडा टाकून घेते. आतला मुंडा मी 1 इंच घेतलेला आहे आणि मागचा मुंडा मी 1.5 इंच घेतलेला आहे. त्याला आकार देऊन घ्यायचा. दुसऱ्या मुंड्याला पण आकार देऊन घ्यायचा, पाठीमागच्या मुंड्याला. आता मी इथं गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे आणि गळा 6.5 इंच घेतलेला आहे. तर इथून मी 2.5 इंच घेते, बॉक्स करून घ्यायचा आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा. इथं गळासुद्धा समोरचा झालेला आहे. आता इथं आपल्याला कप साईज टाकायची आहे. आता कप साईज मी इथं 10 इंच टाकलेली आहे आणि त्याच्या 10 इंचाच्या खाली आपल्याला 1.5 इंच सोडून लाईन मारून घ्यायची आहे योगपट्टीसाठी. आता इथे आपली योगपट्टीसुद्धा तयार झालेली आहे. आता मी इथं कटोरी साईज मी इथं 5.5 इंच घेतलेली आहे आणि इथून मी 2.5 इंच घेते आणि इथून 1 इंच घ्यायचं आणि कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. तर मी इथं कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. इथं बघू शकता. आता ह्या 5.5 इंचाचा मध्य काढून टक्स देऊन घ्यायचा. झाली आपली 37 साईजची पेपर कटिंग, कटोरी पेपर कटिंग. तर खूप सोपी पद्धत आहे. इथं मी 5.5 इंच शोल्डर घेतलेला आहे, 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग मी 9.5 घेतलेला आहे, उंची 14 इंच प्लस 1 इंच घेतलेली आहे, 15 इंच उंची घेतलेली आहे पूर्ण. आता मी इथं कट करून घेते. पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा.
मी पाठीमागचा भाग कट करून घेते. गळ्यापासून इथं कट द्यायचं शोल्डर गळ्याला, म्हणजे आपल्याला कळतो की पाठीमागचा गळा किती इंचावर गळा रुंदी काढलेली आहे. आता हे पाठीमागचा भाग कट केलेला आहे. आता मी इथं योगपट्टी कट करून घेते. समोरचा मुंडा कट करायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी खूप सारे पेपर कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहे. 32 साईज, 38 साईज, कटोरीचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी कटोरी कट करून घेते. आता इथं आपली साईड पट्टी झालेली आहे, योगपट्टी झालेली आहे, कटोरी झालेली आहे, पाठीमागचा भाग झालेला आहे. आता पाठीमागचा भाग मी 10 इंचावर पाठीमागचा गळा ठेवायचा आहे मला, तर मी इथं 10 इंचावर ठेवते. आणि मला गळा डीप करायचा असल्यामुळे मी इथं 3 इंचावर घेते. बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथं आपल्या आवडीनुसार गळ्याला आकार देऊन घ्यायचा. एकदम व्यवस्थित असा परफेक्ट पेपर कटिंग आहे ही 37 साईजची. बघा पाठीमागचा भागसुद्धा झालेला आहे. आता इथं मी पाठीमागचा टक्स घेते 3.5 इंचावर आणि उभा 4 इंचावर. टक्सला कट देऊन घेते. आता हा आपला पाठीमागचा भाग तयार आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर कटोरी मी ड्रॉ करून घेते. पूर्ण व्यवस्थित अशी ड्रॉ करून घ्यायची कटोरी. मी कटोरीचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, कटोरी कशी वाढवायची. आता मी साईडनी सव्वा इंच सव्वा इंच घेत आहे आणि त्याचा मध्य काढायचा. हे बघा, त्याचा मध्य काढायचा आणि खालून आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही, इथं मी 0.75 इंच घेतलेला आहे आणि इथं मी 2.5 इंच घेतलेला आहे. आता कटोरीला आकार देऊन घ्यायचा एकदम व्यवस्थित असा.
आता मी इथं तिरकी लाईन मारून घेते. दोन्ही साईडने तिरकी लाईन मारून घ्यायची आणि इथं 3 इंचाचा टक्स घ्यायचा. साईडने दीड दीड इंच सोडायचं आणि टक्स देऊन घ्यायचा. आपला टक्स पण तयार झालेला आहे. आता मी कट करून दाखवते तुम्हाला कटोरी. खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आरीवर्कचे सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. लेहंगा पोलक्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आता इथं आपली कटोरी तयार झालेली आहे. कटोरीला तुम्ही बघू शकता एकदम छान असा पफ आलेला आहे. मी तुम्हाला पफ कसा आला ते दाखवते. हे बघा, एकदम व्यवस्थित असा टक्स आले, सॉरी पफ आलेला आहे. एकदम व्यवस्थित असं पेपर कटिंग आहे. एकदम साधी सिंपल पेपर कटिंग मी दाखवलेली आहे तुम्हाला. 37 साईजची पेपर कटिंग तुम्ही इथं बघू शकता, पूर्ण आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.